नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. छत्रपती शंभूराजे यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट सध्या रोज नवीन भरारी घेत असून उत्पन्नाचे सर्व विक्रम मोडत आहे. त्यातून मग रोजच नवे वाद उफाळून वर येत आहेत. या वादामध्ये अभिनेता राहुल सोलापूरकर, सामाजिक कार्यकर्ता पत्रकार संदीप कोरटकर यांनी उड्या घेतल्या असून विनाकारण वाद पेटवले आहेत. या चित्रपटातील शंभूराजे म्हणजे विकी कौशल याचा गाजावाजा आणि दबदबा वाढत असल्याचं पाहून आपल्या दूरदर्शन मालिकेत शंभूराजेंची भूमिका बजावणारे अमोल कोल्हे हे मात्र संतापलेत. हा विषय म्हणजे शंभूराजांचा झालेला छळ आणि क्रूर कर्मा औरंग्याची एकूणच छळवादी वागणूक सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे. अगदी गल्लीबोळापासून ते विधिमंडळातील सभागृहापर्यंत प्रत्येकजण त्यावर व्यक्त होत आहे आणि याबद्दल बोलताना मात्र अबू आझमी यांनी औरंग्याचं कौतुक केलं. औरंगजेबानं मंदिरं पाडली नाहीत, उलट बांधली आणि तो क्रूर नव्हता असं त्यानं ठासून सांगितलं, म्हणजे कोणी? अबू आझमीने. त्यावरून पुन्हा एकदा गोंधळ झाला आणि अबू आझमीचं विधानसभेतून निलंबन झालं. आपल्या marathi माणसाच्या हृदयात छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे यांच्यासाठी नेहमीच एक वेगळा कप्पा आहे. marathi माणसाला ही क्रूर चेष्टासुद्धा सहन होणारी नाही. औरंग्या हा क्रूर कर्मा होता आणि छत्रपती शिवराय आणि शंभूराजे ही आमची दैवत आहेत, हे औरंग्या फॅन क्लबला ठासून सांगण्याची वेळ आली आहे बरं का मंडळी. तर झाली ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे जातीयवादी विळखा अबूला औरंग्याचा पुळका. जातीयवादी विळखा अबूला औरंग्याचा पुळका. आझमीच्या अबूचा पुन्हा जातीयवादी डाव ओळखा. आझमीच्या अबूचा पुन्हा जातीयवादी डाव ओळखा. उधळली स्तुतीसुमने नको तेव्हा औरंग्याचा पुळका. मुंबईत राहतो, इथलं खातो, बहुमतानं निवडून येतो, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मात्र सतत गरळ ओकत राहतो.
अबू आझमी हा नमाजवादी मुलायम सिंगांचा चेला. ऐका, अबू आझमी हा नमाजवादी मुलायम सिंगांचा चेला जातीयवाद पेरूनच मुस्लिम मतदार एक गठ्ठा केला. देव देशाविरुद्ध बोलतो म्हणून त्यांना प्यारा झाला. आमच्या हलकट नतद्रष्टांमुळं इथं नशिबी आला. शेवटी काय, औरंग्याचं कोड कौतुक यापुढं मुळीच चालणार नाही. औरंग्याचं कोड कौतुक यापुढं मुळीच चालणार नाही. जोड्यानं मारल्याशिवाय मोहल्ल्यातून हलणार नाही. हिरव्या पिलावळीची वळवळ खरंच बास झाली, कंटाळा आला. हिरव्या पिलावळीची वळवळ खरंच बास झाली. हिंदू विरोधी मंडळी मात्र मातोश्रीची खास झाली. त्यांचा uddhav thakare आणि त्यांच्या शिल्लक सेनेला नेहमीच पुळका असतो, म्हणून हिंदू विरोधी मंडळी मात्र मातोश्रीची खास झाली. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.